हे मी ट्राय करतो काही दिसते का हे बघ हे ग्रास इथलं खाली वेगळं दिसतंय ते आपण दिसतो समोर हा समोर जात येस येस पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून दिले जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली इंकडची रेडी आहे झाली असायची

त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय दुसरं कोण इन्स्ट्रक्शन देतो कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतो वाट बघायची नाही की इथलं मी सेफ व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं